नमस्कार यूट्यूब मंडळी, अभिनेते आणि शिवसेनेचे पदाधिकारी किरण माने आजकाल नेहमी चर्चेत असतात. शिवसेनेत प्रवेश केल्यापासून ते सत्ताधाऱ्यांवर सडेतोड टीका करताना दिसतात. अशातच बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वामुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेले किरण माने एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या संदर्भात त्यांनी नुकतीच एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. याआधी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावर आधारित असलेल्या कलर्स मराठीच्या मालिकेत किरण माने झळकले होते. सिंधुताई माझी आई असं त्या मालिकेचं नाव होतं. या मालिकेत किरण माने यांनी सिंधुताईच्या आयुष्यातला बाप माणूस अभिमान साठे यांची भूमिका साकारली होती. पण सिंधुताई माझी माई मालिकेने अवघ्या आठ महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून सुरू झालेल्या सिंधुताई माझी माई मालिकेचे दोन पर्व पाहायला मिळाले. पहिल्या पर्वात गोष्ट चिंधीची दाखवली, त्यानंतर चिंधी बनली सिंधू हे दुसरं पर्व सुरू झालं. पण मालिकेला प्रेक्षकांचा तितकाच प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे वाहिनीने मालिका ऑफ एअर करण्याचा निर्णय घेतला. सिंधुताई माझी माई या मालिकेनंतर आता किरण माने नव्या मालिकेत झळकणार आहे. सन मराठी वाहिनीवर तिकली नावाची नवी मालिका एक जुलैपासून सुरू होत आहे. याच मालिकेत किरण माने नव्या रूपात पाहायला मिळणार आहे. अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर, पूजा ठोंबरे, पार्थ घाटगे यांची प्रमुख भूमिका असलेल्या या नव्या मालिकेत किरण माने रणजित खोत ही भूमिका साकारणार आहेत. या मालिकेचा प्रोमो शेअर करत किरण मानेंनी खास पोस्ट लिहिली आहे. तर मित्रांनो, आपण किरण माने यांना पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्याला मनोरंजन विश्वातील ताज्या गोष्टी पाहायला मिळतील.